Hello, welcome back to my YouTube channel.
Kolhapur हे महाराष्ट्राच्या दक्षिण भागातील मोठे शहर आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरापासून अवघ्या अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या ह्या तलावाला रंकाळा तलाव असे म्हणतात. कोल्हापूरच्या वैभवात भर पाडणारा म्हणजेच रंकाळा तलाव. यास कोल्हापूरची चौपाटी देखील बोलले जाते. रंकाळ्याचा इतिहास तसा फार जुना आहे. असे म्हणतात की पूर्वी या ठिकाणी दगडाची मोठी खाण होती. या खाणीतील दगडांचा वापर करून कोल्हापुरातील महालक्ष्मी मंदिर तसेच तीनशे साठ जैन मंदिरे बांधल्याचा उल्लेख इतिहासात आहे. त्यानंतर आठव्या ते नवव्या शतकात इथे भूकंपाने याचा विस्तार मोठा होऊन भूगर्भातील पाणी वाहू लागले. या पाण्यामुळेच येथे मोठा तलाव तयार झाला. विविध प्रकारचे पक्षी व सूर्यास्त पाहण्यास येथे लोकांची गर्दी असते. हा सर्वात जुना तलाव आहे. असे म्हटले जाते की भूतकाळातील सर्वात मोठे नंदी असलेले संध्यामठ हे मंदिर बांधले आहे. असे म्हणतात की यातील नंदीची मूर्ती सर्वात मोठी व जुनी आहे. रंकाळ्याचे दृश्य हे नयनरम्य आहे. पावसामध्ये संध्यामठ अधिक जास्त पाण्यामध्ये जातो. इथे अनेक प्रकारचे पक्षी आपल्याला दिवसभर पाहायला मिळतात. पुराणकथानुसार शंकराचा अवतार व सोनारी गावचे ग्रामदैवत काळभैरवनाथ हे शेषाची कन्या जोगुबाई हिच्याशी विवाह करण्यासाठी पाताळात जात होते. पाताळात जाण्याचा रस्ता हा फक्त आई अंबाबाईलाच माहिती असल्यामुळे ते येथे आले. आई अंबाबाईने त्याचा उद्देश समजून त्यास घोडा आणावयास सांगितले व रिंगणात डाव करण्यास सांगितले. घोड्यांच्या टापांनी येथे भला मोठा खड्डा तयार झाला व खड्ड्यातून काळभैरवाने पाताळात जाऊन जोगुबाईशी विवाह केला. परत आल्यावर परत कोणी पाताळात जाऊ नये म्हणून तो रस्ता काळभैरवाने बंद केला. कालांतराने ह्या खड्ड्यात पाणी साचून पुढे त्याचे तळे निर्माण झाले. हा तलाव चित्रीकरणातील असल्यासारखा आहे. त्यामुळे बरेच जण येथून चालत जाण्याचा आनंद घेतात. तलावाच्या भोवताली वॉकिंग ट्रॅक बनवलेला आहे. छत्रपती शाहू महाराजांनी या तलावाचे रूपच बदलले. विविध प्रकारचे पक्षी, वनस्पती व सूर्यास्त पाहण्यासाठी येथे लोकांची प्रचंड गर्दी असते. लहान मुलांना खेळण्यासाठी व करमणुकीसाठी येथे बाग आहेत. बागेत बरेच प्रकारचे खेळ आहेत. रोज संध्याकाळी लहान मुलांनी रंकाळा गजबजलेला असतो. सोबतच इथे खाण्यापिण्याची उत्तम सोय आहे. सर्व प्रकारचे खाऊ रंकाळा चौपाटीवर हमखास मिळतात. दिवसभराच्या तुलनेमध्ये सकाळपेक्षा संध्याकाळी रंकाळ्यावरती अधिक जास्त गर्दी असते. रात्री लागणाऱ्या दिव्यांमुळे रंकाळा पूर्ण उजळून निघतो. रात्रीच्या वेळी रंकाळा तलाव अधिक जास्त आकर्षित व सुंदर दिसतो. रंकाळ्याला कोल्हापूरचं मरीन ड्राईव्ह देखील बोलले जाते. रंकाळ्याच्या मागच्या बाजूला भव्य असा शालिनी पॅलेस आहे, पण सध्या मागून वाट बंद असल्यामुळे आपण बागेतून शालिनी पॅलेसकडे प्रवेश करतोय.
रंकाळा तलावमध्ये बोटिंगची देखील व्यवस्था केलेली आहे. विविध प्रकारच्या बोटी येथे उपलब्ध आहेत. बोटीत बसून आपण तलावात फेरफटका मारून आनंद घेऊ शकतो. बोटिंग करण्यासाठी संध्याकाळची वेळ निवडावी, कारण दिव्यांच्या प्रकाशात बोटिंग करण्याची मजाच काही वेगळी आहे. बोटिंगच्या परिसरातील बाग संपूर्णपणे विविध प्रकारच्या सुंदर फळांच्या, फुलांच्या व शोच्या झाडांनी सजलेली आहे. बागेची देखरेख ही अतिशय उत्तम पद्धतीने केली जात आहे. शालिनी पॅलेसच्या समोर असलेल्या या बागेमध्ये दिवसभर माणसांची प्रचंड गर्दी असते. बागेच्या समोरील बाजूला तिकीट काउंटर आहे बोटिंगसाठी. समोर दिसणारी एल सिक्स्टी बोफोर्स गन आहे. याबद्दल काही माहिती येथे लिहिली आहे. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तान विरुद्ध यशस्वीपणे वापरली होती. रंकाळ्याच्या पश्चिमेला काठावर एकोणीसशे एकतीस ते एकोणीसशे चौतीस या दरम्यान हा भव्य पॅलेस बांधण्यात आला. त्याला महाराणी कुमारी शालिनी राजे यांचे नाव देण्यात आले. शहाजी छत्रपती महाराज व प्रमिला राजे यांच्यात शालिनी या कन्या होत्या. शालिनी पॅलेस हा काटेकोरपणे कोरलेला काळा दगड आणि इटालियन मार्बलचा बनलेला आहे. सजावटीसाठी बेल्जियम काचेच्या छिद्रांनी युक्त असे समृद्ध लाकडी दरवाजे पॅलेसच्या भव्यतेमध्ये भर घालतात. विशाल टॉवरवरील घड्याळामुळे पॅलेसच्या मूळ सौंदर्यात अधिक वाढ झाली आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली या राजवाड्याचे एका भव्य थ्री स्टार हॉटेलमध्ये रूपांतर झाले. त्या हॉटेलला हॉटेल पॅलेस हे नाव देण्यात आले. मोठ्या प्रमाणावर हॉटेलला तोटा झाल्यामुळे हॉटेल दोन हजार चौदा साली बंद करण्यात आले. शालिनी पॅलेसवरती असे म्हणतात की सुमारे पन्नास कोटीहून अधिक जास्त कर्ज आहे. कर्ज न फेडल्याने सारस्वत बँकेने त्याचा ताबा घेतला आहे व लिलावाची प्रक्रिया सुरू आहे. गेले दोन अडीच वर्ष किंबहुना त्याहूनही जास्त हा वाडा कुलूपबंद असल्यामुळे परिसराला ओसाड हवेलीची कळा आली आहे. हिरवागार उद्यानाची जागा आता गवत आणि झुडपांनी व्यापली आहे. लिलाव होऊ नये म्हणून सरकार पुढाकार घेईल, तसेच तिचा प्रशासकीय इमारत म्हणून वापर करण्याच्या दृष्टीने सरकार पावले उचलेल अशी घोषणा करण्यात आली होती. परंतु कोणतेही पाऊल सरकारने न उचलल्यामुळे बँकेला हा वाडा कुलूपबंद करावा लागला. रंकाळ्याच्या पलीकडच्या बाजूला काठावरती हे हनुमानाचे व गणपतीचे सुंदर असे मंदिर आहे. इथे तुम्हाला अनेक खणी पाहायला मिळतील.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि रंकाळ्याला नक्की भेट द्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नवीन अपलोड केलेल्या नवीन ठिकाणाचा व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड केल्यावरती त्याचे नोटिफिकेशन येईल. तर हा होता कोल्हापूरच्या रंकाळ्याचा video. Thank you so much for watching.